नमस्कार आपण पाहत आहात स्त्री शक्ती न्यूज मी रसिका पुणे शहरात आयोजित करण्यात आलेल्या निर्भय वनो या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे आणि ॲडव्होकेट्स असीम सरोदे आणि सामाजिक कार्यकर्ते विश्वंभर चौधरी यांच्या गाडीवर पुण्यातील खंडोजी बाबा चौकात दगडफेक करत अंडी फेकून शाई देखील टाकण्यात आल्याचा प्रकार घडलाय या घटनेत सुदैवाने ते थोडक्यात बचावले कार्यक्रमासाठी जायला निघाले असतानाच रस्त्यात लागलेल्या ट्रॅफिकचा फायदा घेत त्यांनी ही दगडफेक केली असल्याचं पोलीस प्रशासनाने सांगितले मात्र घटनेची पूर्वकल्पना असताना देखील पुरेशी काळजी न घेतल्याने हा सर्व प्रकार घडल्याचं निखिल वागळे यांनी मात्र सीसीटीव्ही आणि इतर माहितीच्या आधारे आम्ही लवकरच हल्लेखोर अटक करून असं अप्पर पोलीस आयुक्त प्रवीण पाटील यांनी म्हटलं काय घरी आले जेव्हा आम्ही तिघे जण होतो तिघांनाही त्यांनी नोटीस दिली त्यांनी सांगितलं की तुम्हाला आम्ही जी नोटीस देतोय याच्यानुसार तुम्हाला कोणत्याही प्रकारे प्रक्षोभक बोलता येणार नाही अशी नोटीस दिली वाघे सरांना मग वाघे सरांना नोटीस का दिली याचा अर्थ प्रक्षोभक बोलता येणार म्हणजे बाकीच बोलता येणार अशी नोटीस आहे म्हणजे याचा अर्थ कार्यक्रमाला परवानगी आहे आणि दुसरी गोष्ट जर एखाद्या खाजगी ठिकाणी खाजगी हॉलमध्ये कार्यक्रम होत असेल तिथे पोलिसांचा संबंध काय जर बाहेर रस्त्यावर ते लोक राडा करत असतील त्यांना पोलिसांनी अरेस्ट करायला पाहिजे होती मग अशी जसं विश्वंभर आणि निखिल वाघडे सर म्हणाले की त्यांनी जर धमकी दिलेली आहे कोणतो धीरज घाटे पण धीरज घाटेला आतापर्यंत अटक का केली नाही कारण त्यांनी जशी धमकी दिली तसं करून दाखवलेलं आहे आणि आपण असं करू शकतो पोलिसांच्या मदतीने असा त्याचा विश्वास आहे त्यामुळे धीरज घाटेंना अटक व्हायला पाहिजे गृहमंत्री जे आहेत आपले देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यायला पाहिजे या सगळ्या गोष्टी होऊ शकतील तर लोकशाही आहे नाहीतर कशाची लोकशाही ठोकशाही यांची रस्त्यावर आणलेली आहे आणि मगाशी जीव मुठीत धरून आम्ही बसलेलो होतो मागून काच फोडली काच फोडल्यावरती मागून लाट्या घुसवण्याचा प्रयत्न करत होते मी वागडे सरांना दाबून ठेवलं तशी खाटी वरून अशी घातली नंतर बाजूच्या सगळ्या काचा फोडण्याचा प्रयत्न केला समोरून त्यांनी परत काचा फोडण्याचा प्रयत्न केला हा सगळा जो गुंडागिरीचा प्रकार आहे याच्यामध्ये मला असं वाटतं की पोलिसांनी आता अरेस्ट करण्याची गरज आहे आम्ही समजू शकतो की क्राईम ब्रांच चे पोलिस होते साध्या वेशात होते काही जण गणवेशामध्ये होते पण जास्तीत जास्त जण हे साध्या वेशात होते त्यामुळे आम्हाला ही पण माहिती उद्या पाहिजे की या सगळ्या प्रकरणामध्ये कोण कोण ड्युटीवर होते साध्या वेशात किती होते गणवेशात किती होते या सगळ्यांची माहिती त्यांचे नाव बक्कर नंबर हे सगळे आम्ही मागणार दाखल करणार दखलपात्र गुन्हा घडलेला आहे आम्ही कशासाठी तक्रार दाखल पोलिसांनी स्वतः कंप्लेंट व्हावं त्यांनी दाखल करा आमचे स्टेटमेंट घ्यावे आम्ही स्टेटमेंट पोलिसांचं नाही सगळ्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाच गुन्हे झालेले आणि घरात लाईव्ह करताना वेगवेगळ्या पातळी लोकांना मान त्यामुळे पोलीस स्टेशन मध्ये मारले म्हणजे काय सुद्धा शकत त्यामुळे आमच्यासारख्या लोकांनी जगायचं नाही का आम्ही कशाबद्दल बोललो लोकशाहीबद्दल बोललो संविधानाबद्दल बोललो आंबेडकर आंबेडकरांबद्दल बोललो गांधींबद्दल बोललो का नाही बोलायचं आम्ही या सगळ्या गोष्टींबद्दल आणि अशा प्रकारे दहशतवाद जर निर्माण केला जात असेल तर मला वाटतं की बेकायदेशीरता आहे संपूर्णपणे असंविधानिक अशा प्रकारचं राज्य इथे अस्तित्वात मी त्यांना माफ केल्याचा अर्थ असा होतो की ते ले जे गुन्हेगार तो मारायचा प्रयत्न करतात पण दाभोळकर गेले पानसर गेले तरी विचार टिकलेला आहे त्यांना माफ करतो कारण त्याच्या मूर्खपणाबद्दल हा सत्ताधारी पक्ष आहे देशातला भाजप सत्ताधारी पक्ष आहे आणि ते असं म्हणतात की आम्ही सर्वात मोठा पक्ष आहे हा सर्वात मोठा राक्षसी पक्ष आहे हुकुमशाही पक्ष आहे आणि माहीत झालेला आहे की आमची बाजू काय आहे चार तास ते आमच्यासोबत होते आणि म्हणून आम्ही आता म्हणू शकतो की की बात आहे पोलीस हमारे साथ आम्ही म्हणू शकतो ते हो। दबाव खाली वागले हे मान्य करावं लागेल पण ते त्यांना आता कळले आहे की हे चांगले लोक आहेत आम्ही काही वाईट लोक नाही आमच्यावर हमला करण्यासाठी आणि कोणी राजकीय व्यक्ती आणि राजकीय गुंड असे हमला करत असेल त्यांना त्वरित अटक करायला लागते बाळकृष्ण निडाळकर यांची गाडी संपूर्णपणे फोडण्यात आलेली आहे आमचं स्पष्ट म्हणणं आहे की पोलिसांनी त्याचा पंचनामा करावा आणि जे गुंड याच्यामध्ये दोषी आहेत त्यांच्याकडून त्यांना पैसे वसूल करून द्या पुढच्या काळामध्ये तुम्हाला निर्भया म्हणून ह्या अभियान काही इथेच थांबणार नाही पुढे जाणार आहे अशा परिस्थितीमध्ये पुन्हा हा धोका कायम सुरू होईल असं म्हणता येणार नाही तेव्हा इथून पुढच्या काळामध्ये एक तर म्हणजे तुम्हाला स्वतः संरक्षण घ्यावं लागणार किंवा संरक्षणाची काहीतरी व्यवस्था खबरदारी घ्यावी लागणार त्या दृष्टिकोनातून तुम्ही काय मला असं वाटतं की निपक्ष असलेले चांगले पोलीस असतील त्यांना स्वतः वाटत असेल त्यांनी आजच्या घटनेचा आवाज तयार करावा आणि आम्हाला संरक्षण देण्याची गरज वाटत असेल त्यांनी द्यावी आम्ही स्वतःहून संरक्षण मागायला जाणार नाही मी तर पूर्वीच संरक्षण नाकारले केस मध्ये आणि माझा पोलीस आपल्याला वाचवता त्यावर विश्वास नाही आज ते सिद्ध झाले आज ते सिद्ध झाले पोलिसांचा रोल संशयास्पद आहे त्यामुळे मी पूर्वी आभोळकरांच्या वेळेला जवळ नाकारलेलं आहे मारू द्या ठार मारू द्या काय काय आहे ना काय मारायचंच आहे ना एवढे आम्हाला का भेटत आम्ही काय बोलणारे लोक आहोत लिहिणारे लोक आहोत पत्रकार आहोत कार्यकर्ते आहोत का हे घाबरतायत मला सांगा ना कारण हे यांनी लोकशाहीची हत्या करण्याचं पाप केलेलं लक्षात घ्या ही आज झाली आहे ना की आम्ही वाचलो नशीबाने पण ही लोकशाहीची हत्या आहे आणि हा फॅसिस्ट लक्षात घ्या मला असं वाटतं लोकांमध्ये जाऊन आम्ही प्रबोधन चालू ठेवणार आणि या पक्षाला मतदानाच्या मार्गाने पोलिसांना माहिती होतं हा हल्ला होणार शंभर टक्के माहिती होत सिनियर इन्स्पेक्टर जे आहेत पर्वतीचे गायकवाड यांना माहिती होत हे सतत आम्ही इथे येऊ नये असा प्रयत्न करतोय चार तास यांनी आम्हाला नजरे ठेवलं आम्हाला असीम सरोद यांच्या घरातून बाहेर पडू दिला नाही आणि जेव्हा हल्ला झाला तेव्हा पोलीस नंतर आले उशिरा आले हल्ला <coughs> चार पाच ठिकाणी झाला कुठे कुठे झाला सांगतील कारण पुण्याची मला माहित नाही पण चार पाच ठिकाणी झाला काठ्यानी गाडीवर मारलं गेलं अंडी मारली निळी शाही फेकली दगड मारले दगड अनेक ठिकाणी मारले चार पाच ठिकाणी म्हणजे हा अत्यंत मी हल्लेखोरांना सांगू श इच्छितो की आम्ही यांनी अजिबात घाबरलेलो नाही लोकशाही वाचवण्यासाठी जीव गेला तरी हरकत नाही पण अत्यंत फॅड हल्लाय आणि भारतीय जनता पक्षाच्या गुंडाकडे काहीही उत्तर द्यायला नाही आमच्या टीकेला आम्ही सभ्य भाषेत टीका करतो रोज बोलतो देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत मला असं वाटतं की एका महाराष्ट्रातल्या जवळजवळ पंचेचाळीस वर्ष पत्रकारित झालेल्या पत्रकारावर आणि ज्येष्ठ कार्यकर्त्यांवर निर्णय असा हल्ला होणं हे शर्मेची गोष्ट आहे देवेंद्र फडणवीस यांना थोडी तरी शरम असेल तर त्यांनी राजीनामा द्यायला हवा जीव घेणा हल्ला होता आम्ही मरणातून वाचलेलो आहोत कारण तिथे इतर कार्यकर्ते म्हणजे प्रशांत जगताप यांचे कार्यकर्ते आले हे रस्त्यावर उतरले राहुलचे कार्यकर्ते आले आंबेडकरी कार्यकर्ते आले रस्त्यावर उतरले म्हणून आम्ही वाचलो नाहीतर आज आम्ही त्यांनी आम्हाला ठारच मार हे सिद्ध करत की भाजप हा फॅसिस्ट पक्ष आहे भाजपला लोकशाहीशी आणि पत्रकारांच्या स्वातंत्र्याशी काही देणं घेणं नाही पण इतकंच या लोकांनी सांगते की तुम्ही फार मोठी चूक केली आहे मी त्यांना माफ करतो कारण ते अतिशय अज्ञानी आणि लोकशाहीचं ज्ञान नसणारे सगळे गुंडगिरी करणारे लोक आहेत त्यांना आम्हाला ठार मारायचं होतं आज जे त्यांना शक्य झालं नाही कारण आम्ही सत्याच्या मार्गावर चालणारे लोक आहोत म्हणून वाचलो असा माझा विश्वास आहे आम्ही फुले आंबेडकरी मार्गावर चालणारे लोक आहोत म्हणून वाचलो पण हा जीवघेणा हल्ला होता आम्ही वाचलो आणि वाचलो हे किती सांगतो यापुढे सुद्धा फॅसिजमचा मुकाबला आम्ही तेवढ्याच निर्धाराने करू तेव्हा भाजपला हा महाराष्ट्रातल्या फुले आंबेडकरी चळवळीचा इशाराय असं समजा की आम्ही तुम्हाला भीत नाही आम्ही तुमच्या फॅसिजमचा ही हो मिला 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 समोर आहे शिया गाडी मध्ये बसली होती तिला विचारा नेमकं काय झालं कसा हल्ला झाला ती पण वाचली उडून खाचे मारत होते ज्या राष्ट्रवादीच्या महिला होत्या युवती होत्या ते उपस्थित आहे बरोबर आहे मला माहिती आहे त्याचा निषेधच करायला पाहिजे पण त्या सगळ्या महिलांचं आणि कार्यकर्त्यांचं म्हणजे मी मनापासून आभार मानतो त्यांच्यामुळे आमचे जीव वाचलेले आणि आमचा हा जो चालक होता वैभव बाय त्याच्यामुळे त्यांनी जी गाडी आणली आहे ना त्याच्यामुळे वाचलाय म्हणजे हा आमचा जीव वाचवणारा माणूस आहे वैभव पहिला हल्ला त्याच्यानंतर त्यांनी त्या चौकात तिथून काठ्याला गाडी रिव्हर्स घ्यायला लागली आणि ती रिव्हर्स घेऊन याचा गंभीर बाब आहे हा कित्येक कार्यकर्ते पोलिसांवर हल्ला करतायत हे फडणवीसांना सांगायचं मला कि तुमचं गृहमंत्री पद काय कामाचं तुमच्या पोलिसांवर पण हल्ला केलेला आहे रेकॉर्डिंग पावं गृहमंत्री पोलिसच्या काबूच्या बाहेर स्थिती होती काठ्या लाठ्या घेतलेले गुंड काठ्या मारत होते त्यांनी काच फोडली वागले सरांना असे मी असं खाली धरलं म्हणून वागले सरांचं डोकं वाचलं okay. काय काय ते टाकत होते अत्यंत क्रूर झालं होता तिथे झाल्यानंतर आम्ही गाडी रिव्हर्स घेतली आणि आम्ही एसएम जोशी सभागृहाच्या तिकडून आलो त्याच्यानंतर पुन्हा पाठलाग झाला आणि शेवट चांगलं त्याच्यात मध्ये मध्ये थोडे सगळ्यात मेजर हल्लात नंतर आमच्या इथं झाला वाटलं आयुष्य संपलेलं आहे कारण पोलिसांच्या पेक्षा जास्त होते पण प्रशांत होते राष्ट्रवादीच्या मला त्यांना सॅल्यूट करायचा आणि मला त्यांचे आभार मानायचे आपण गाडीच्या नंबर बाजूनी पळत होत्या राष्ट्रवादीच्या काही कार्यकर्ती गाडीच्या बाजूनी पळत होत्या या सगळ्यांनी काढलं पण आज आमच्या तिखांचा जीव घेण्याचा हा कट आणि सगळ्यांचा जीव घेण्याचा हा होता आणि देवेंद्र फडणवीसांच्या माहितीशिवाय हे घडलं त्याच्यावर माझा स्वतःचा विश्वास नाही तुमचा अध्यक्ष शहराचा धमकी देतो पोलिसला आणि सांगतो की आम्ही उधळून जाऊ आणि पोलीस त्याला अटक करत नाही ठीक आहे ही कुठली न्याय व्यवस्था आहे आम्ही देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा मागतोय निर्वय बनवत पुढच्या सगळ्या महिमांमध्ये आम्ही महाराष्ट्रभर फडणवीसांचा राजीनामा मागतो मुळामध्ये पोलिसांनी आम्हाला संरक्षण कधीच देऊ केलं पोलिसचे आठ दहा अधिकारी आज नशी घरी आले त्यांनी आम्हाला चार तास बसून ठेवलं जाऊया जाऊया आणि खाली पन्नास पोलीस होते पन्नास त्यांनी चार तास बसवलं दर अर्ध्या तासाने मी त्यांना सांगत होतो की आम्हाला घेऊन चला घेऊन चला नाही पण ते भाजपवाले आहे भाजप भाजपवाल्यानं अटक करण्याचं काम कोणी करायला पाहिजे पोलिसांनी माझं म्हणणे भाजप आणि पोलिसांच्या संघांमध्येच आहे याचं कारण पत्रक जेव्हा भाजपच्या अध्यक्षांनी काढलं तेव्हा ते त्याच्यामध्ये त्यांनी ते लिहिलं होतं त्या सभेला पोलीस परमिशन देतील तर आम्ही सभा लावू पोलिसांचं काम होतं सभेच्या आधी त्यांना प्रिव्हेंटिव्ह अरेस्ट करणं जे पोलिसांनी केलं नाही माझं म्हणे या हल्ल्यामध्ये पोलिसही तेवढेच जबाबदार आहेत कारण त्यांचं बीजेपीशी मिली बघत आहे हे लक्षात घ्या हा गंभीर आरोप आहे आणि आज आमच्यावर हल्ले केले आम्ही काय राजकीय पक्षाचे कार्यकर्ते नाही आम्ही निर्भय बनवण्याचे कार्यकर्ते आणि मी तर पत्रकार आहे माझं असं म्हणणं आहे मी रोज माझ्या व्हिडिओमधून मधून मा ज्या यांच्यावर टीका करतो त्याचा बदला घेण्याचा प्रयत्न केला आणि यापुढे महाराष्ट्रामध्ये पत्रकार आणि कार्यकर्ते सुरक्षित नाही भाजपला आजही दाखवायचं होतं की आम्ही निर्भय बनवतच्या कार्यकर्त्यांना हल्ला करून आमची दहशत भाजप हा दहशतवादी पक्ष आहे असा माझा आरोप आहे

नाही पोलिसांनी आम्हाला निघायला द्यायला पाहिजे पुढे गाडी असायला पाहिजे त्यांनी मागून गडायला ते आम्हाला येऊच द्यायला तयार नव्हते कारण त्यांचा प्लॅन होता पोलिसांचा की सभेच्या ठिकाणी आम्हाला पोहोचू द्यायचं नाही सतत आम्हाला सांगतो तुमच्या जीवाला धोका आहे चार तास काय हा त्यांचा प्लॅनच होता आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी होते सिनियर इन्स्पेक्टर एसीपी वगैरे हा त्यांचा प्लॅन होता शेवटी मला वैतागून मी त्यांना सांगितलं आता मी जाणार आणि निघालो तेव्हा त्यांनी वाट अडवली चाळीस पोलिसांनी स्पेशल ब्रँचच्या पोलिसांनी तो स्पेशल ब्रँच चा होता तो पण आला होता एससीपी

त्या कारकर्त्याच्या अंगावर सिन्नर घटनेनंतर ते असंच म्हणले होते. सिन्नर घटनेनंतर मला फोनवरती म्हणले होते की जे झालं तुमच्या बाबतीत ते वाईट झालं पण शहर अध्यक्ष त्यांनी तिथला काढला नाही, तालुका अध्यक्ष. इथे सुद्धा ते थेट घाटेना काढतात का नाही हे पाहिलं तर फडणवीस प्रामाणिकपणे इथे याकडे. मागणी करताय देवेंद्र फडणवीस जे आहेत आणि तारतम्य सोडून बोलतात. आणि आज भाजपच्या मी अनेक व्हिडिओ बघितले महिलांनी कार्यकर्त्यांनी मला खूप शिव्या घातल्या गेल्या पंचेचाळीस वर्षाच्या माझ्या पत्रकारितेमध्ये एकही केस माझ्यावर अशी झालेली नाही की माझ्या बोलण्यामुळे कुठे प्रक्षोभ झाला दंगल उसळली देवेंद्र दे फडणवीस गृहमंत्री आहेत पूर्वी ते मुख्यमंत्री होते निखिल वाघळे जर तारतम्य सोडून बोलत असतील तर माझ्या स्टुडिओत येऊन का बोलत होते विरोधी नेते असताना तारतम्याचा अर्थ काय मोदी जे बोलतायत बोलता है। ते चारब्तमे राखून बोलतात का नेहरुण पद्धत ते तेव्हा मुळामध्ये आणि एखादा पत्रकार पटणार स्टेटमेंट केलं तर त्याला तुम्ही ठार करणार आहात का म्हणजे ठार करायला माणूस पाठवली हो ही देवेंद्र फडणवीसांनीच पाठवली हो असा माझा आरोप आहे आणि ते आता निषेध करतायत कसा निषेध करतायत तुमच्या कार्यकर्त्यांना अटक करा आणि दाखवा मला हे पंधरा कार्यकर्ते म्हणून आणि त्याच्यामध्ये अनेक लोक होते ज्यांची नावं सुद्धा यांना माहिती आहेत कोणतं बांधकर वगैरे मग मग सांगतात प्रतिक्रिया सातत्याने महाविकास आघाडीला अशा पद्धतीचं आव्हान करत असतात त्यामुळे महाविकास आघाडी फक्त नाहीये ते वंचित बहुजन आघाडी आम पार्टी येते घटक नाही पण इंडियाचे घटक आहेत इंडियाच्या सगळ्या घटक पक्षांच्या आम्ही उघडपणे सोबत आमची ती राजकीय भूमिका आहे आम्ही आम्ही काँग्रेस काँग्रेस जेव्हा त्यांचं विश्लेषण केलेलं आहे शिवसेनेवर टीका केलेली आहे त्या लोकांनी कधी आमच्यावर हमला केला नाही राष्ट्रवादी काँग्रेस किंवा काँग्रेसने ही लोकशाही वाहतात असायला पाहिजे तुम्ही तुमचा राजकीय पक्ष चालवा आम्ही संविधान चालू आणि आम्हाला बोलण्याचा पूर्ण हक्क आहे पण आजच्या हमल्यातून हे स्पष्ट झालेलं आहे की भाजपचा

घटनेनंतर ते असंच म्हणले होते सिन्नर घटनेनंतर मला फोनवरती म्हणले होते की जे झालं तुमच्या बाबतीत ते वाईट झालं पण शहराध्यक्ष त्यांनी तिथला काढला नाही तालुकाध्यक्ष तिथे सुद्धा ते काढतात का नाही पाहिलं तर फडणवीस प्रामाणिक देवेंद्र फडणवीस जे म्हणतायत आणि तारतम्य सोडून बोलतात आणि आज भाजपच्या मी अनेक व्हिडिओ बघितले महिलांनी कार्यकर्त्यांनी मला खूप शिव्या घातल्या गेल्या पंचेचाळीस वर्षाच्या माझ्या पत्रकारितेमध्ये एकही केस माझ्यावर अशी झालेली नाही की माझ्या बोलण्यामुळे गृहमंत्री आहेत पूर्वी ते मुख्यमंत्री मुख्य होते निखिल वागळे जर तारतम्य सोडून बोलत असतील तर माझ्या स्टुडिओत येऊन का बोलत होते विरोधी पक्ष नेते असताना तारतम्याचा अर्थ काय मोदी जे बोलतायत ते तारमतम्य राखून बोलतात का नेहरुंद बोलतायत तेव्हा मुळामध्ये आणि एखादा पत्रकार जर समजा काय समजा त्यांनी त्यांना न पटणार स्टेटमेंट केलं तर त्याला तुम्ही ठार करणार आहात का म्हणजे ठार करायला माणूस पाठवली हो ही देवेंद्र फडणवीसांनीच पाठवली हो असा माझा आरोप आहे आणि ते आता निषेध करतायत कसा निषेध करतायत तुमच्या कार्यकर्त्यांना अटक करा आणि दाखवा मला हे पंधरा कार्यकर्ते म्हणून आणि त्याच्यामध्ये अनेक लोक होते ज्यांची नावं सुद्धा यांना माहिती आहेत बोलत बांधकर वगैरे कोणी होते मग मग सांगतात মানে তাই